मग मधल्या काळामध्ये जरा शेतकरी एक पण काहीतरी होईल पण परत एकदा मुख्यमंत्र्यांनी कोपऱ्याला बोलला होता कधीची तारीख दिली आता आज महिना काय सुरू झाला पहिल्याकर जो फेंडला फेडण्याची ताकद आहे जमीन खरडून गेले त्याच्यामध्ये माती मिळाली पण मला एक खरं सांगा मी याच्यात परत आमचं राजकारण करायला आलो नाही जे काही पॅकेज ज्या अजवठ्या म्हणजे नाही पॅकेज ही छट्ट आहे कारण आता येताना दोन तीन दिवस ज्या बातम्या पीक विम्याचे पैसे किती लोकांना मिळाले हा फोन करून सांगा आणि मला मी मला जे काही अज्ञान आहे मी कधी लखवत नाही मी माहिती घेतो साधारणतः मला सांगा कोणीतरी एका की कोणी पीक विमा इकडे भरला होता त्याची माहिती घेतली होती बाले। बाले। गीए। गीए। आता तुम्ही त्याने भरल्यासाठी सांगा तुम्हाला तुमच्या नुकसानीपाय किती पीक विम्याची रक्कम मिळायला पाहिजे होती मिळायला किती पाहिजे होती अरे नाही पण माझा रक्कम सांगाल मग मी पुढचं बोलतो प्रीमियम जेवढा तेवढी मिळाला नाही पण साध आठ रक्कम किती चाळीस हजार रुपये चाळीस ते पन्नास हजार रुपये बरोबर आहे पन्ना ना, ना पन्नास हजार रुपये कापसाला सोयाबीनला वेगळे मोसंबीला रुपये अरे पण तुम्ही बघा मी काय बोलतोय मी लक्षात घ्याय तुम्ही खोट बोलताय का बोललो काय पीक विम्याचे पैसे मिळायला लागले अरे आपोलाच मिळाले किती मिळाले माहितीये

मोठे बोला एकूण नव्वद रुपये मला चाळीस रुपये भरलेत मी दोन एकरला एक्करला भाई जेवढे तुम्ही भरले आता ज्याने दोन मॅनेजर साहेब काय आल्या का सहा रुपये आले बँकेचं स्टेटमेंट आहे आणि मुख्यमंत्र्यांनी अजब शोध लावलाय आणि मी कर्जमुक्ती केली होती हा विषय बघितला पण मुख्यमंत्री म्हणतात आता जर का माफी केली तर बँकांचा फायदा मला हे गणित सांगायचं बँकेचा फायदा कर्ज माफी कशी करतात